Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे मनापासून. आज आपण आलेलो सांगोडमध्ये. सांगोड टू सूर्यवंशवाडी हा गावाचा जो रस्ता आहे मधला, तो गॅपमधला रस्ता नवीन बनवायचा चालला आहे आणि त्याचं आता बांधकाम चालू करणार आहे. खडी खडी टाकायचं चाललं, तुम्हाला मी दाखवू शकतो मित्रांनो. चला तर आता आपण बघूया सांगोडचा रस्ता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आत्ताच खडीकरण झालेलं, अजून उकरला आहे रस्ता. याच्यावर खडी टाकलेली आहे आणि हळूहळू हा रस्ता सांगोड पुलापर्यंत, सूर्यवंशवाडी ते सांगोड असा मधनंच जोडणारा रस्ता, त्याचं अजून हे काम बाकी आहे. तर ते काम मंजूरून आलेलं आहे आणि ते कामासाठी कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, पण अजून त्याचं काम सुरू नाही केलं ते कॉन्ट्रॅक्टदारानं. ज्या दिवशी कॉन्ट्रॅक्टदार सुरू करेल मी त्या दिवशी तुम्हाला दाखवणार आहे. आता <clears throat> आता तो समोर गाडी आल्या, त्या गाडीच्या पुढं या मित्रांनो बघू शकता सांगोड ग्रामपंचायतीनं बांधलेला हा पूल आणि हा इथून वरती सूर्यवंशवाडी, हा सूर्यवंशवाडीची चोगलेवाडीची हद्द चालू होते आणि इकडून बॅक साईडला सांगोडची हद्द चालू होते मित्रांनो. तर आता तुम्हाला मी दाखवणार आहे आमच्या सूर्यवंशवाडीच्या ग्रामपंचायतीतर्फे जो बनणार आहे रोड, तुम्हाला मी दाखवू शकतो मित्रांनो. पूर्णपणे इथवर येणार सांगोड ग्रामपंचायतीचा रोड, सांगोड ग्रामपंचायतीचा रोड इथवर येणार आणि सूर्यवंशवाडी ग्रामपंचायतीचा रोड इथवर येणार. आणि बाकीचा जो राहिलेला मसोबाच्या साईडला रोड आहे तोही सांगोड ग्रामपंचायतीचा आहे, तो मसोपर्यंत झालेला आहे. तुम्हाला जर मित्रांनो मध्ये एक बाबळ दिसते, त्या बाबळीपर्यंत रोड सगळा कच्चा आहे, तोच ग्रामपंचायत सरळ करणार आहे त्या बाबळीपासून इथवर रोड पुलापर्यंतचा. आणि तुम्ही बघू शकता ही सूर्यवंशवाडीच्या ग्रामपंचायतीनं खोदलेला रस्ता आणि त्याचं आता काम चालू करायचं आहे आम्हाला. ग्रामपंचायत म्हणजे ग्रामरोजगार सेवक असल्यामुळं अवघात आणून ठेवलेलं आहे खडी आणि छोटी खडी आणल्या आणि ते सर्व छोटी खडी मोठी खडी घेऊन मिक्स करून रस्त्याचं काम चालू करायचं आपल्याला. आपल्या रस्त्याचं काम चालू झाल्यानंतर मी एक व्हिडिओ बनवतो तुम्हाला मित्रांनो, व्हिडिओ बनवून दाखवतो. आमच्या गावातले काही नागरिक असते ते रस्ता जरी उकरलेला असला तर पण त्यातनं काही लोक प्रवास करतात गाडीवरनं. मी जर रविवारी असतो देवाला, मी ह्या रविवारी आलोच नाही का तर रस्ता उकरला तर खूप पण काम होतं, काम दुसरं असल्यामुळे मी काही येऊ शकलो नाही मित्रांनो. आमचा दीपक चालला आहे पाईप घेऊन आता.
आणि आमचा बघा तो भाऊ आहे आमचा, भंगारवाला मित्र आहे. आता तो वायरी जातोय तिथं आणि त्याची ही सायकल आहे. सायकलचं नाव ठेवलं आहे त्याने जॅगवार आणि तो जॅगवार घेऊन आता थोड्याच वेळात वरती येणार आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर, खूप असा रस्ता रुंद केलेला आहे सूर्यवंशवाडी ग्रामस्थांनी आणि अशा रीतीनं रस्त्याचं काम चालू करणार आहेत आता. हे 2 ते 2च दिवस लागेल काम चालू करायला आणि 2 दिवसाला जर हे रस्त्याचं काम चालू झालं की बघू शकता आमच्या पप्प्या दादाचा पोरगा गेलाय, घरी निघाला आता. आणि हे साहेबाच्या निधीतनं आलेला रस्ता आणि साहेबाचे दोन कार्यकर्ते इथे उभे राहिलेत. आणि ह्या रस्त्याचं आता काम चालू करणार आहे. 4 दिवसात काम चालू होणार आहे रोडचं, पूर्णपणे उकरून जाणार, रुंदीकरण झालेलं रस्त्याचं चांगल्या पद्धतीनं. आणि आता तुम्हाला उद्या अजून मी दाखवू शकतो रस्त्याचं काम चालू झाल्यानंतर सर्व काय तुम्हाला माहिती देऊ शकतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता साहेबांच्या निधीतनं हा रस्ता मंजूर झालेला आमचा आणि त्यांच्यामुळेच आम्ही आता हळूहळू सांगवड ते सुरेश चौगलेवाडी या मधल्या पटल्याचा रस्ता हा साहेबांच्या निधीमुळं पास झाल्यामुळं आम्हाला यायला जायला खूप असा सोपा मार्ग करून दिला आमच्या साहेबांनी. कोणी असू द्या साहेब, पण त्यांच्यामुळे, ज्या साहेबांच्यामुळे रस्ता मंजूर झाला आहे त्या माणसांच्यामुळे आमची सोय चांगली झाल्या आणि गावचे नागरिक नाराज होणार नाहीत कुठल्याही गोष्टीवर. त्यामुळे हे जे होते हे काम चांगल्यासाठी होत असतं नेहमी, ध्यानात ठेवा, ध्यानात ठेवा मित्रांनो. कोणतंही काम जे होतं ना आपल्या चांगल्यासाठी होतं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा असा माझ्या पाठीमागचा जो रोड आहे हा पूर्णपणे कच्चा रोड आहे. कच्चा रोड म्हणजे याचा सिमेंट पहिलं टाकलेलं होतं ऑलरेडी, परत ते पूल बांधताना तिकडं तुम्ही बघत असेल आता समोर तो पूल बांधला, मी येताना दाखवला होता. तो पूल बांधण्यासाठी हा पूर्ण रस्ता उकरावा लागला आम्हाला, पूर्ण खोदावा लागला. ग्रामपंचायतीने त्याचे खोदकाम पूर्ण केलं आणि मग रस्त्याचं रुंदीकरण केलं. म्हणजे आता याच्यावर डांबर पडलं तरी आता टेन्शन येणार नाही. आणि त्यामुळं ह्या रस्त्याचं काम असं जोरात होणार आहे की बोलायचं काम नाही. छोटासा वनवेच होईल गावाकडनं, वाडीकडून गावात जायला आणि गावाकडनं वाडीत यायला छोटासा असा वनवे होणार आहे आमच्या गावाकडनं, वाडीतनं गावात जायला आणि गावातनं वाडीत यायला छोटासा. आता नवीनच ती छोटासा आमच्या इकडे गावाला उड्डाण पूल बांधलेला आहे साहेबांच्या निधीमधून. आणि अशा रीतीनं आमच्या गावचा रस्ता असा खूप सुंदर होणार आहे गावाकडून सांगोडमध्ये, सांगोडकडून वाडीत जायला, वाडीतनं सांगोडला जायला.
हा शंभुराजे देसाई साहेबांच्या निधीतनं मान्य झालेला आमचा सांगवड टू सूर्यवंशवाडी, सॉरी चौगलेवाडी हा रस्ता मान्य झाला आहे साहेबांच्या निधीतनं. शंभूराज देसाई साहेब यांच्या निधीतनं हा मान्य झालेला रस्ता अजून त्याचे 4 ते 5 दिवसात बांधकाम चालू होणार आहे. आणि रामोशी वस्ती ते डायरेक्ट मशानभूमी हा पण रोड मंजूर झाला आहे. त्याचं पण तुम्हाला मी एक शूट करून दाखवणार आहे मित्रांनो. आज नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचा शूट करून दाखवणार. आज याच रस्त्यात शूट करतो फक्त. नंतर मग तुम्हाला पुढच्या वेळेला त्या रस्त्याचा 2 दिवसात त्या रस्त्याचा शूट करून, अजून तो खोदला नाही, अजून प्रॉपर तसाच रोड आहे. ते खोदल्यानंतर मग तुम्हाला मी त्याचा शूट करून दाखवतो मित्रांनो. म्हणजे अगोदरचा रस्ता आणि त्याच्यानंतर झालेला रस्ता, मग तुम्हाला त्याच्यातलं साम्य जाणवलं जाईल मित्रांनो. पोपटबाबा, तुम्हाला काय म्हणायचं आहे, रस्ता झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे? मग त्याच्यापासून तुम्हाला काय फायदा वगैरे आहे का त्या ह्या रस्त्यापासून?
फायदा असणारच.
कसला फायदा?
कसं म्हणजे देवाला जाय आज.
येण्या जाण्याचा तुम्हाला फायदा होणार आहे.
हो.
सायकल, गाडी घेऊ, काही घेऊन जाऊ शकतो त्याच्यात. म्हणजे हे रस्ता होतोय तो चांगला आहे का तुमच्यासाठी का वाईट आहे?
चांगला आहे की.
व्हावा का न व्हावा असं तुमचं म्हणणं काय? व्हावा?
झालाच पाहिजे.
म्हणजे लोकांनाही असं
हे आमचं व्हॉट्सअपला.
लोकांनाही असं वाटतं की रस्ता व्हावा असं लोकांचं बी म्हणणं आहे. ही लहान लहान लेकरं बघताय, कच्च्या दगडातनं कशी कशी तरी चालत गेली ते आता. आणि आम्ही बी चाललोय आता या दगडातनं चालत चालत. खड आहे ती, कुठं कुठं चांगला रस्ता आहे त्याच्यातनं चालाय चालले. पोरं तशी धडपडत गेली ती. जर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला जर आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.